Nagpur आतील हिट अँड रन घटनेनंतर संजय राऊतांनी राज्य सरकारला धारेवर धरलेलं आहे. कारचा मालक अ, बावनकुळे किंवा त्यांचा मुलगा आहे तर एफ I R मध्ये त्यांचं नाव का नाही आहे असा सवाल राऊतांनी विचारलाय. बावनकुळेंचा मुलगा कार चालवत होता, अपघातानंतर कार चालकाची अदलाबदली झाली असा आरोपही त्यांनी केलाय. कारची नंबर प्लेट आणि सीसीटीव्ही काढण्यात आलेला आहे असा आरोपही संजय राऊतांनी केलाय.
लाहोरी बारमधून नशेत धूत होऊन हे लोक गाडी बसले आणि गाडी चालवत गेले, गाड्या ठोकरल्या. त्यानंतर दोन ठिकाणी दोन वेळा झालं हे. सीसीटीव्ही फुटेज गायब केलेले आहेत नेहमीप्रमाणेच. त्यानंतर नंबर प्लेट गाडीची काढून टाकली. पहा तुम्ही, गाडीचे मालक जर बावनकुळांचे चिरंजीव का बावनकुळे आहेत, मग एफ I आरमध्ये नाव का नाही? गाडीची मालकी तुमच्याकडे आहे, मग गाडी कोण चालवत होतं? ड्रायव्हरची अदलाबदली झाली, स्वतः गाडी चालवत होते महाशय शहजादे युवराज, पण अपघात झाल्यावर ड्रायव्हरला बसवला आणि ड्रायव्हरचं नाव घेतलं. गरिबांना सामान्यांना एक न्याय आणि तुमच्या पक्षातल्या मोठ्या लोकांच्या मुलांना बाळांना त्यांना वेगळा न्याय. हा, आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करणार, आम्हाला अटका करणार आणि तुम्ही मोकाट सुटणार लोकांना चिरडून. हा कोणता न्याय आहे? हे कोणतं संविधान आहे? फडणवीस यांच्यासारखी व्यक्ती या राज्याच्या गृहमंत्रीपदाला लायक नाही.
तर Nagpur आतल्या हिट अँड रन प्रकरणावरून थेट हल्लाबोल फडणवीसांवर संजय राऊतांनी केलेला आहे.
Zee चोवीस तास.